आणि त्याची माहिती तुम्ही एकमेकांना पसरवा, मग ती लोकांमध्ये पसरेल. पसरेल की नाही? मग हे आपण करू शकतो का? मग ह्याच्यासाठी चेतना आणि सक्षमता ही दोन्ही गोष्टी जरुरी आहेत. असं करायची उर्मी असणं गरजेचं आहे आणि ते करून लोकांना पाठवणं तेही गरजेचं आहे. हे दोन्ही गोष्टी आपण करू शकतो. लक्षात आलं? आपण कुठे गेलो होतो, शिकवण्यासाठी कुठे गेलो होतो, मग आपल्यावरती कोणीतरी, आपली जी कोणीतरी मोठी बाई असते ती सगळ्या चल तू काहीतरी खोटं सांगतेस ना, तर तिला आपण फोटो दाखवला की बाई हे बघ, हे त्या गावाचं नाव आहे, तिथे मी गेले होते, तिथे मी फोटो काढला आणि म्हणून मी तुम्हाला दाखवू शकते. पण त्यासाठी भांडायचं का? नाही. ज्याच्यामध्ये खरोखर क्षमता असते तो माणूस भांडत नाही. आपण म्हणतो ना, उथळ पाण्याला खळखळाट फार, है ना, तसं असतं ते. भांडणाऱ्या व्यक्ती ज्या असतात ना, त्यांना स्वतःबद्दल खात्री नसते, म्हणून त्या भांडत राहतात. आपल्याला खात्री आहे ना स्वतःबद्दल.